सांगतोय, मी ओबीसी आहे, मला त्याचा अभिमान वाटतो, पण म्हणून मराठ्यांना आरक्षणाला विरोध करेन का तर नाही करणार. कारण का त्यांची स्थिती ही एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरची काही घसरत गेली आहे, त्याला सावरण्याची गरज आहे. त्याला लीगल सपोर्ट मिळाला पाहिजे. जोपर्यंत तो लीगल सपोर्ट मिळत नाही तोपर्यंत उगाच ते मराठा समाजाची फसवणूक करतात.
ए लोकशाहीचा बूम खाली घे रे लोकशाहीचा.
द्या ना, तुमची मोदींकडे एवढी चालते, मोदी साहेबांना जाऊन समजवा
हिंमत नाही भेटत आहे.
की मराठा समाजाला ओढी आरक्षण मिळालं पाहिजे, तुम्ही लोकसभात बिल पारित करा. जाऊन बसू, भेटू आणि व्यथा मांडू मराठा मराठा समाजाची. पण दोन समाजामध्ये आगी लावून काड्या म्हणजे आग त्याच्यात टाकून,
बूम घेऊन जाऊ का मागे?
एकोणीस तारखेपासून ओबीसी समाजाच्या मेळाव्याचं आयोजन केलंय ठिकठिकाणी.
सर, हिंदीमध्ये शॉर्टमध्ये द्या.
त्या ओबीसी मेळाव्यामध्ये तुम्ही पण ह- हजेरी लावणार का?
असं आहे की मी ओबीसी आहे हे मी ना लपवलं आहे ना कोणाला असं गपचूपरित्या सांगतोय. मी ओबीसी आहे, मला त्याचा अभिमान वाटतो, पण म्हणून मराठ्यांना आरक्षणाला विरोध करेन का तर नाही करणार. कारण का त्यांची स्थिती ही एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरची काही घसरत गेली आहे, त्याला सावरण्याची गरज आहे. आणि ती सावरत असताना त्याला लीगल सपोर्ट मिळाला पाहिजे. जोपर्यंत तो लीगल सपोर्ट मिळत नाही तोपर्यंत उगाच ते मराठा समाजाची फसवणूक करतात.
ए लोकशाहीचा बूम खाली घे रे लोकशाहीचा.
द्या ना, तुमची मोदींकडे एवढी चालते, मोदी साहेबांना जाऊन समजवा
हिंमत नाही भेटत आहे.
की मराठा समाजाला ओढी आरक्षण मिळालं पाहिजे, तुम्ही लोकसभात बिल पारित करा. तुम्ही ईडब्ल्यू एसचं बिल पारित केलं की नाही दहा मिनिटात, मग मराठा समाजाचं पारित करायला तुम्हाला काय होतं? चला दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना घेऊन लोकसभेच्या ह्याच्यात आता अधिवेशन सुरू होत आहे, जाऊन बसू, भेटू आणि व्यथा मांडू मराठा मराठा समाजाची. पण दोन समाजामध्ये आगी लावून काड्या म्हणजे आग त्याच्यात टाकून
बूम घेऊन जाऊ का मागे?
असं बावनकुळे म्हणाले.
सर, समोर बघा.
त्याच्यावरती आता त्या दळण दळण्यावरती काय अर्थ नाही आहे,
सर, समोर बघा. सर, समोर बघा ना.
दळण दळण्यासाठी काय अर्थ नाही आहे. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झाल्याशिवाय कोणीही आरक्षण देऊ शकत नाही.
एबीपी. सर, समोर बघा ना.
ज्याला लीगल लॉ समजतो, ज्याला लीगल मधली थोडी बाजू समजते, त्याला हे समजायलाच हवं की जोपर्यंत तुम्हाला लोकसभा आणि राज्यसभामध्ये बिल आणत नाही, ते पास करत नाही, तोपर्यंत ते होऊ शकत नाही.
भट भट करा राईटला.
ईडब्ल्यू एसचं आरक्षण कसं काय आलं? साधा प्रश्न आहे, याचं उत्तर द्यावं बावनकुळेंनी. मग तुम्ही एवढंच जर होतं तर तुम्ही जाटला काय आरक्षण दिलं नाही, गुर्जरांना काय आरक्षण दिलं नाही?
सर, समोर बघा ना.
कॉम्प्लिकेशन्स आहेत आणि तुम्ही खोटं बोलताय, दोन्ही समाजांना फसवताय आणि तुम्हाला मजा घ्यायची आहे फक्त. आणि ते पण अगदी विधानसभा आणि लोकसभा आल्या की मग एकदम अशी लढायला सुरुवात होते. ते सगळं लोकांना समजतं ना.
येड्या, त्याला काय कळतं मराठा काय?
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मताचा मी पहिल्या दिवसापासून आहे. कारण का अल्पभूधारक झालेत, शिक्षणाने मागे गेले, हे सगळं सगळं त्यांच्या बाबतीत सत्य आहे.
सर समोर बघा ना.
पण शेवटी त्याला लीगल स्टँडिंग पाहिजे. लीगल स्टँडिंग असल्याशिवाय तुम्ही त्यांना देऊच कसे शकता?
अ, मंत्रिमंडळातील दोन दुसरा नेता असं म्हणतोय की अशा पद्धतीनं बोलणं हे आश्चर्यकारक आहे असं शंभूराजेंनी बोललंय. कुठे समन्वय नाही आहे मंत्रिमंडळात?
अरे हे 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 तू बोलल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करीन, तू मारल्यासारखं कर, तू हसल्यासारखं करीन, असं सगळं चालू आहे.
हां, म्हणजे
त्यांच्या या वक्तव्यावर नाही आवड.
त्याच्यामुळे एक बघा, लोकांना सगळं समजतंय की गांभीर्याने काय घ्यायचं आणि गांभीर्याने काय घ्यायचं नाही.
हां हां
जेव्हा आपण त्वेषाने लढायला उतरतो तेव्हा या महाराष्ट्रात सी डी देशमुख पैदा होतो,
सर.
हं, थांब ना जरा.
तेव्हा या महाराष्ट्रात सी डी देशमुख पैदा होतो.
हां
तेव्हा हे नुरा अरे नुरा कुस्ती आहे.
हां सर, मंत्रिमंडळ.